अशी गावरान मस्ती.
ग्रामपंचायतचं एवढं मोठं ऑफिस सोडून आम्हाला इथं कशाला बोलावलं तुम्ही?
चेअरमन, काही गोष्टी नाही ऑफिसमध्ये बोलतायत, तसे कुठं बाहेरच बोल बोलावं लागत असतात.
बरं, आता बोलावलंच आहे तर लवकर सांगा कशाला बोलावलंय, आमच्या मागे भरपूर काम असतं.
बाळू, आपल्या गावची पाणी परिस्थिती सांग, काय आहे, कशी आहे चेअरमनला एकदा.
अहो चेअरमन, इथं लोकाला पाणी प्यायला भेटणार राव, जनावर बिनार पाण्या वाचून उपाशी मारायला लागले ते.
आता मग तुम्हाला असं वाटतंय का मी ते पाण्याचे ड्रम बिम घ्यावा, एखादा टँकर घ्यावा आणि सगळ्या गावात हिंडावा वाटावा? तुमच्याकडे ग्रामपंचायत आहे, तुमच्याकडे सगळे संसाधनं दिलेले आहेत, तुम्ही सगळ्यांची व्यवस्था करा, आमचं याच्यात काम काय?
असा आहे विषय, तुमचा जो गावाला चिकटून शेत तलाव आहे तो पुरा भरलेला आहे अजून.
हम्म हा
आणि मी सर्वे केलाय की तुमचे कांदे बी निघलेत, यंदा तो ऊस बी नाहीये आणि अजून
हम्म
डाळिंब धरलेलं नाही त्यांनी.
डाळिंब धरलेलं नाहीये, संत्र्याचे मस्त पैसे झालेत तुमचे. तर मला असं वाटतं त्या शेततलावाचा काहीच उपयोग होणार नाही. अजून पंधरा वीस दिवसांनी महिन्याकाठी पाऊस येईल, परत शेततलाव भरून घ्या. तुमचा जो शेततलाव एवढा मोठा दोन एकराचा शेततलाव तुम्ही गावासाठी खुला करून द्यावा, आम्ही तुम्हाला अशी विनंती करतो ग्रामपंचायतकडून.
साधं पुण्य नाही भेटायचं चेअरमन तुम्हाला.
बस पहिल्याच मिनिटात तुमची विनंती अशी फेटाळली जाते आमच्याकडून. जमणार नाही. मला वाटलंच होतं तुमचा डोळा असणार आहे आमच्या ग्राम आमच्या स्वतःच्या तलावावर. आम्ही देऊ शकत नसतो गावाला, आमचं त्यातून फार मोठं समाजकार्य चालू आहे.
अहो, काय तुम्ही तो, तो काय त्याच्या धड मासे बी नाही टाकले म्हणून तुम्ही त्याचा धंदा करताय राव.
आमच्या समूह आमच्या जो तलाव आहे त्या तलावातून पाण्याची वाफ होती, त्याचे ढग येतात आणि चाव चारही बाजूला गावात पाऊस पडतो.
अहो इकडं मुख्य प्राणी तू पाणी प्यायल्यावर दुवा देतेन.
ती व्यवस्था सरपंचांनी करायची, गावानी त्यासाठी सरपंचाला निवडून दिलेले. आमच्या तलावातलं तांब्याभर पाणी सुद्धा आम्ही गावाला देऊ शकत नाही.
बघा बा चेअरमन, आता आम्ही आम्ही तरी काय फोर्स करणार बा, आता अजिबात फोर्स करण्याला परिस्थितीच नाहीये.
आणि आम्ही आमच्या पुन्हा एकदा सांगतो, तलावातल्या पाण्याची वाफ व्हायला पाणी ठेवलेली, तिचे ढग तयार होणार आहे.
अहो तिकडं अरबी समुद्र आहे ना.
आमच्यासाठी तो बी समुद्र आहे, ते अरबी समुद्राहून कव्हा ढग यायची आणि कव्हा इकडं पडायची.
तुमचा एवढा
आमच्या हा आमच्या तलावात एवढा जरी ढग झाला ना आमच्यासाठी पुष्कळ आहे, ते आमच्या परिसरात पडन पाऊस, त्यासाठी ते ठेवलेले आहे, त्याच्यावर वाकडी सुद्धा नजर करायची नाही.
अहो, ढग दुवा देणार आहे का तुम्हाला? इथं माणसं मुख्य प्राणी दु- दुवा देतेन.
एकदम चांगले दुवा देते तो दुवा तुम्ही घ्यावा सरपंचांनी आणि बाळासाहेबांनी.
अहो तुमच्या झाला शेततलावाच्या वाफेने एक ढग तयार झालाच, हा, आणि वारं आलं आणि गेला पुढे निघून. मग
हा ते आमचं आम्ही बघू काय होईल, पण आम्हाला गावाला द्यायचं नाही. तुम्हाला काय करायची ती करा.
डायरेक्ट नाही द्यायचं असं सांगा ना.
हा नाही द्यायचं काय, मी म्हणतो तुम्हाला आम्हाला लोटीभर पाणी द्यायचं नाही. पुढचं बोला.
काय नाही, आता काय नाही राहिलं बोलायला. आम्ही बघू आता काय आणायचं, ग्रा टँकर आणायचे का मुळे डॅम पाईपलाईन आणायचे, आता आम्ही बघू आता.
हा तुम्हाला एक फुकटचा सल्ला देऊ शकतो, तुम्ही एक काम करा, रेल्वेनी पाणी आणा आणि गावाला वाटा.
काय नका देऊ.
आणि परत पाण्यासाठी काही फोन नका करू आपल्याला.
आता नसलं द्यायचं तर आम्ही आमच्या पातळीवर करू, काय करायचे?
काही करा तिकडे, विमान बोलवा आणि पाऊस पाडा.
आयला बाळू, काय होतंय, टँकर देते जिल्हा परिषद, पण काय होतं रे, एक वीस हजार पंधरा हजार लिटरचा टँकर येणार गावाला काय त्याचं होणार आहे?
काय राव चेअरमन,
भांडणं होते त्या त्याच्यावरून.
अहो त्याच्यासाठी चौका चौकात भांडणं होते आणि आपल्याला नको न- मला पाणी वाढता वाढता नको होईन, हानते लोक मला.
लोक लोक त्याच्यात पाईप टाकीत, बरं बरं ज्यांच्या घरात हट्टे कट्टे तरणे ताटे तिथं जाऊन वरून पाय टाकीत पाणी पाईप टाकीत आणि खालून वडीत. बरं एखाद्याच्या घरात एकच म्हातारी, तिने कसं पाणी भरायचं, तिने कुठं पाईप टाकायचा? एखादा म्हातारी तिने कसं वर चढायचं?
येतं जाऊन द्या, पण ज्याच्याकडे पाणी आहे ना हे फुकटचं म्हणून तो पण पाणी घेतो, नाही म्हणत नाही दुसऱ्याला द्यावा, तो पण पाणी घेतो. आता करायचं कसं आहे?
काय आता काय आपलं बरोबर अक्कल बंद झाली आता. बघू देवाची मर्जी, आता देवाला जसं वाटन तसं करेन, जाऊ दे.
आता चेअरमन चालेल.
अहो तात्या, पण असं कवर चालणार आहे?
अरे कवर चालणार आहे, पण उद्या जर पळून जर नेली तो हा तर उद्या कोर्ट कचेरी आले ते आईबापाने करायचं काय घरी? उद्या आईबापाला जर तिने जर जेलमध्ये टाकलं तर काय करणार तू मग?
अहो तात्या, ते बाकी मला नका सांगू. मला त्या पोरीवर, माझं त्या पोरीवर प्रेम आहे.
हा
तुम्हाला जर लग्न लावून द्यायचं नसेल ना, मी त्या पोरीला पळून घेऊन जाईन.
हा नाही नाही, मग तसं कसं काय होणार ते?
कस काय होईन म्हणजे?
हा
अहो कळून द्या ना. अहो, माझ्या बापाला कळलंय ना, तर कळून द्या. ते काय करते, मारते ना आणते ना, याच्यावर काय होईल?
अरे पण त्यांना काय होईल, त्यांची तक- त्यांना किती तकलीफ होणार याची ती?
हो तात्या, मला बाकी माहित नाही.
हा
एकतर मी त्या पोरीसोबत पळून जाऊन लग्न करन आणि नाही तुम्हाला लग्न लावून देता आलं ना, तर बापाला माझा निरोप द्यायचा की परत तुमचं पोरं गेलं म्हणून समजून द्यायचं.
हा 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 बरं मी निरोप त्यांना देतो, पोरग गेलं म्हणून पळून.
नाही तर काय, तुम्ही राव लग्न बिल लावून द्यायचं तयार नाही, असं कुठं असतं का राव तात्या?
हा हा मग
इतका त्रास दिला ना या घरच्यांनी, आता यांची चांगली झिरवतोच मी आता. तात्याला सांगून तात्या ऐका ना, तुमच्या हिशोबाने आता चांगली मस्त गाणं वाजवी. हा जिरवा. हा.
कुछ कुछ होता है तुमको.
हो तुम्ही ते कमले बघितला का?
कामले खालच्या वाटेला दिसला होता बा सकाळी का हो?
हा हा तो काय म्हणला की बाबा माझं एक ते लग्न लावून द्या, नाहीतर मी मुलीला पळून घेऊन जाईल मी.
हा हा का?
हा नाहीतर मग मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून टाकीन.
असं कामल्या म्हणला?
असा सकाळी तो मला कामल्या म्हणला.
हा का?
हा
आयला, तुम्ही काळजी नका करू, मी बघतो त्याला गावात कुठं भेटन ते बघतो मी.
हा बरं चालेल ना, बरं होईल बघितलं तर तेवढं जराशी.
येऊ का?
हा हा या मग.
मालाची गाडी भरली, आलोच मी. ओके.
आयला, आरसा बसवला काय? हो, तुमने इधर से एक लड़का देखा क्या? ऐसे ना इधर इधर बारकाले केस है, इधर ऐसे बड़े केस है आणि ऐसा लुकड़ा सुकड़ाचे जिनकी चड्डी पहनी आणि आपली चट्टे पट्टे कैसे अंडर पॅन्ट रही थी वैसा शर्ट पहना है ऐसा दिखे का तुमको?
मराठी बोला ना.
तुम्हाला मराठी येतं का? ह्याला आधी सांगायचं ना राव.
हा
अहो ते एक पोरग आहे असं चट्ट्या पट्ट्या टी शर्ट घातलाय, जीनची पॅन्ट घातली, आज छपरीवाणीचे दादा तोंड त्याच दिसला का?
हा तो हा तो इकडे गेलेला आहे.
इकडे गेला का?
हो हो.
युग मग. अय कमल्या, कमल्या, कामल्या चापला, कामल्या जीव दिला काय? ए कामल्या, कामल्या, अयो कुणाला तरी सांगावं लागल. सरपंच, कामल्या
बाळू काय डोकं चालव रे पाण्यासाठी?
हा ना सरपंच, पाण्याचा तर प्रश्न आहे, पाणी तर भेटाना, काय करावं काय नाही चाललंय आता.
कळलं का? कामल्याने जीव दिलाय.
कस काय कधी दिलाय?
मगाशी शेत तलावात उडी आणली चेअरमनच्या.
वाचलं का नाही मग?
नाही अजून, आता ते बॉडी काढावं लागन. मौत किती वाजताय काय मी सांगायला येतो नंतर हा, निवांत. कोणी भेटलं निरोप द्या. अयो कामल्याने जीव दिला.
अवघड आहे.
हो सरपंच, इथं काय बसले राव गप्पा आणीत?
का रे?
अहो ते कामल्याच कळायला नाही तुम्हाला?
काय झालं? काय
कामल्याने तिकडे जीव दिलाय.
काय
कुठं?
हा ते चेअरमनच्या शेततळ्यात.
शेर म्हणजे शेताला
चेअरमन?
हा
ते काय जीव देईन?
अहो ते चुलते मला भेटले होते. ते चुलते म्हणले त्याचं कोणत्या पोरी बरोबर प्रेम आहे.
हा
ते म्हणते एक तर आमचं लग्न लावून द्या, नाही तर मी पळून जाऊन लग्न करत, नाही तर जीवाचं काय ते बरं वाईट करत.
हा
अयो
आज हे कधी कधी झालं हे?
काय माहिती, मी आता त्याला शोधित शोधित गेलो, ते तलावापाशी त्याचे ते चपला आहेत तिथं,
म्हणजे शेततलावर चपला होत्या त्याच्या?
पहिला
चपला आहेत. मग तिने उडी आणली आतमध्ये.
म्हणजे थोडक्यात त्यांनी चपला तिथं काढल्या, नात उडी हाणली आणि तो घरी सांगून गेला मी जीवदान देवणार आहे म्हणून, बरोबर ना?
हा
अरे बापरे,
आईला पोरग चांगलं होतं राव, काय काय लोकांना यावदास असतो ती मला तेच कळत नाही राव. त्या पोरीसाठी मेलं राव हे खुशाल.
काय गरज होती त्याला जीव द्यायची पण?
त्याला पाहता बी येत नाही ना.
एक काम करू आपण आता डायरेक्ट शेततलावर जाऊ. अरे पोलीस कंप्लेंट बिम्प्लेंट लय साधे कुठे नाहीत का काय ते? पोलीस पाटलाला फोन करून बोलून घेतो तुझ
चल गट्या,
मी काय लय येऊ, अख्ख्या गावभर कोण सांगेन ही बातमी?
मग. बरं ठीक आहे, जा सांग, चल बरं.
अरे कामल्याने जीव दिला.
तू काळजी करू नको. हा बिंदास एकदम. आपलं होणार म्हणजे होणार, शंभर टक्के, एकशे एक टक्के. घरच्यांचं माझ्या मनावर नाही. अरे मी त्यांना काही विशेष नाही. हा तू थांब थांब सरपंच थांब.
तू तर जिवंत आहेस.
मी आलो नाही तू?
अरे अख्ख्या अख्ख्या गावात झालं कामल्यान जीव दिला म्हणून त्या
अ बाळू भाऊ मारायची काय वाट बघता?
हा
गांठ्याने केलंय.
कामल्यान जीव दिला
हा
हा
मी आणि कशाला जीव देऊ?
हा तू चपला कस काय शेत तलावापाशी?
अहो ते आमचा घरच्यांचा विषय आहे, त्यांना जरा धमकी द्यावा लागते. आता मी जीव देईन का? चांगल्या चांगल्याला माझे मग जीव द्यावा लागतो. हा
पण नेमकं झालं काय घरी तुमच्या?
अहो माझे ते फादरचं आणि आमचं जरा थोडंसं कसं फिसकटलंय जरा विषय.
काय झालंय काय?
ते मला एका पोरीसोबत लग्न करायचं, आमचं प्रेम प्रकरण आहे.
हा
तर घरचे विरोध करू आले. मी आमच्या तात्याला विषय कानावर घातला. म्हणलं तात्या असं तात्याने मला लय काय काय गोष्टी सांगितल्या. म्हणलं भो मी एकतर तुम्ही त्या पोरीसोबत लग्न लावून देत असाल तर ठीक, नसन तर मग मी माझं बघन, तुमचं पोरग मेलं म्हणून समजून द्या.
म्हणजे तू धमकी देऊन आला?
मग द्यावाच लागत आहे धमकी.
अरे तुझ्या धमकीने अख्ख्या गावात झालं, तू गेला म्हणून तुझ्या चपला त्या शेत तलाव पैसे होत्या तिथं काय ठेवायच्या शेतात चपला?
बघा आता प्रोसेस असते ती.
काय प्रोसेस असते राजा. हिला आम्ही इथे घाबरलो राव.
हा, आम्हाला वाटलं गेला कामल्या.
आम्ही म्हणलं गेला कामले आता. मी तर म्हणलं जे आईला गेलं एक मतदान गावातून.
नाही नाही एवढ्या लवकर कस काय जाईन, लग्न करायचंय अजून तुम्हाला. गावात बुंदी बिंदी डीजे बीजे लावून थाटात एकदम विषय करू.
बाळू हा
हा हा कमलेश,
हा हा
जा थोड्या वेळासाठी जा तू.
हा चल.
हा जा जा.
हा हा.
चेअरमन आता बघा काचका. चेअरमन आहेत का काय? ओ चेअरमन या खाली या, या हळूच या, हळूच या, हळूच या.
काय टेन्शन करून ठेवलं.
पब्लिक कुठे आहे?
अहो, ते आताच वाटा लावलेत राव, ते कमल्याच्या घरचे आणि ते सगळे देऊन आडावाडा रड रडी चालू होती, दिली पाठवून तिकडे. काय हाताने कुटाणा झालाय राव त्याचा, माझ्या डोक्याला ताण उगे.
आईला त्या किड्याला गरज होती का काय करायची? हा
त्याला नालायकाला का दुसरी येईल बाराव दिसत नव्हती का? माझा शेत तलाव दिसत होता का त्याला?
मग त्याचे घरचे ऐकले का घरच्यांनी?
कसे तरी त्यांना समजून उमजून दिलंय बा घरी पाठवून, म्हणलं बघू आता काहीतरी करू.
मी हे काय आता मी पोलिसांना वरती देणार आहे, पोलीस पाटील बोलिलंय. आता ते डेड बॉडी नाही बाहेर आली अजून,
नाही नाही अजून मी तेच पाहत होतो काय तर रांगलेले फेंगले नाही येणार ना, दोन दिवस एक दोन दिवस लागते ना.
इतक्या लवकर डेड बॉडी येत नाही. आता काय करावं लागेल आपल्याला, तो शेताला का खाली करावं लागेल. वड आहे का शेजारी?
सरपंच तुम्ही एवढं पाणी राव आम्ही साठवून ठेवलंय, केळीचा बाग आहे तिकडे सगळा. आणि
चेअरमन हे बघा, हे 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 माझं माझं काही नाही याच्यामध्ये. आता पोलीस येतील, पोलीस आल्यावर काय करतील बरं? पहिलं शेत तलावातलं पाणी वाड्याला सोडून देतील, तेव्हा ती बॉडी सापडेल का नाही? आणि मला सांगा, दोन दिवस बॉडी आत ठेवणं कितपत योग्य आहे? त्याच्या घरचे मरायचे नाही का आरडा आरडा रडू रडू? हा, आणि त्या प्रेताची विटंबना होईल ती वेगळं. तसं नाही, ते पाणी सोडून द्यावं लागेल आपल्याला सगळं.
मला म्हणायचं एक पर्याय ना, तो मी खर्च करतो त्या पानबुड्यांचा, ते कोणते गोताखोर वगैरे असतात ना, त्यांना कॉल करा राव, ते अग्निशामक दलाला कॉल करा, ते लोक आज सोडू आपण ती बॉडी काढू. ते पाणी एवढं द्यायचं म्हणजे काय सोपं आहे करावं?
मला एक सांगा, हे तुम्ही जे पानबुड्या म्हटले हे मुंबईला असते. आता मुंबई आपल्यापासून किती लांब आहे? ते त्यांना वरती जाणार, ते येणार, मग ते उतरणार, विटंबना होईल राव बॉडीची. असं काय करता तुम्ही? दुसरा पर्याय नाही आहे आपल्याला, सगळं अख्खच्या अख्खं पाणी सोडून द्यावं लागेल. दोन तीन मोटर टाकू एक्स्ट्रा आणि ते पाणी सोडून देऊ वड्याला आणि मग बॉडी बाहेर काढू.
मग ते पानबुडी नाहीच यायचे म्हणतात.
आता ते कधी यायचे आणि कधी जायचे? हा, मला काय म्हणायचं, तुम्हाला म्हणलं गावाला पाणी द्या, तवा नाही दिलं, आणि आता काय करणार आहे तुम्ही?
मग एक काम करा,
आता सोडल्याशिवाय पर्याय नाही.
मला वाटलं होतं का अशी झक मारीन ती पोरग म्हणून. एक काम करू, मला दहा वीस टक्के पाणी ठेवा आणि उरलेलं पाणी आता नावीला जस्त उपसावं. आता काय करता मग?
अहो दहा वीस टक्क्यात होणार नाही. मग काय करावं लागेल माहितीये का? मी बाळूला सांगतो, दोन चार मोटर टाकीन तो, ती पाणी ना गावच्या टाक्यांनी सगळं भरून घेईल सगळ्या लोकांना.
बर बर
हा, मग ते तर जवळ भरायचं तवर, आणि मग तवर येऊ द्या पानबुड्यावाले, मग ते पानबुड्यावाले घेतो बोलून मग.
मग ती बॉडी बॉडीचं काय ती,
हा,
मग ते दहा वीस टक्के बोलवल्यावर मग त्या पानबुड्याचे कशाला उपशिता मग?
मग तर काय करावं असं वाटतं तुम्हाला?
हा मग आता उपसा तुम्हाला उपसायची तर मग आता काय पानबुडी येऊस तर तुम्ही काय थांबू शकत नाहीत, तोपर्यंत विटंबना होईल.
नाही नाही, मग मग बॉडी येतील.
मग बॉडी उगा अख्खं गाव आमच्या दगड घालायचं, त्यापेक्षा उपसा पाणी, पण त्या बॉडीचे काहीतरी विल्हेवाट लावा, आमच्या अंगलात काही येऊ देऊ नका.
अहो काही येऊन देत नाही ना, नका टेन्शन करा तुम्ही. आता गावासाठी एवढं तुम्ही पाणी देताय म्हणल्यावर माझं बी काहीतरी कर्तव्य आहे ना, तुमच्या अंगलट नाही येऊन देत मी.
पण मला काय म्हणायचं की ते त्याच्या घरचे तुम्ही कसे वाट लावणार, कामल्याच्या घरच्यांना कसं समजून सांगणार?
आता ते कामल्याच्या घरचे कसे मॅनेज करायचे ते मलाच काय, आपल्या प्रेक्षकांना सुद्धा माहितीये, बरोबर आहे का नाही?